तत्कालीन काँग्रेस सरकारने केलेल्या चुका सुधारत गेल्या दशकात दहशतवादाला जागतिक अजेंड्यावर आणण्यात भारत यशस्वी, परराष्ट्र मंत्र्यांचं राज्यसभेत प्रतिपादन. इतिहासातल्या चुकीच्या निर्णयांचा वर्तमानाला फटका, त्यामुळेच दहशतवाद्याच्या पोशिंद्या देशाला मिळालं बळ, भारताचं झालं नुकसान, परराष्ट्र मंत्र्यांची काँग्रेसवर तीव्र टीका. काँग्रेस सरकारने तुष्टीकरणामुळे दहशतवाद्यांवर कारवाईची हिंमत दाखवली नाही, मात्र रालोआ सरकारच्या दृढ राजकीय इच्छाशक्तीमुळेच दहशतवाद्यांचा खात्मा, जे पी नड्डा यांचा घणाघात. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तानसोबतचं युद्ध थांबवण्याचं आवाहन करत इंदिरा गांधींनी अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना पाठवलेल्या पत्राचा दाखला देत भाजपची काँग्रेसवर जोरदार टीका. भारताने अंतराळात पुन्हा एकदा घडवला इतिहास. निसार या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं इस्रोनं केलेलं प्रक्षेपण यशस्वी. दोन हजार पंचवीस सव्वीस या दोन्ही वर्षांसाठी भारताचा आर्थिक विकास दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहील, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा सुधारित अंदाज. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय लष्कराने उधळला घुसखोरीचा प्रयत्न, चकमकीत दोन दहशतवाद्यांना घातलं कंठस्नान, अल कायद्याच्या महिला दहशतवाद्याला बंगळुरूमधून अटक. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा दुसऱ्या टप्प्याअंतर्गत सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाच हजार मेगावॅट प्रकल्प पूर्ण करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. फुलेवाडा आणि सावित्रीबाई फुले स्मारकाच्या विस्तारीकरणाच्या कामाला सर्व यंत्रणांनी समन्वय साधून पंधरा दिवसांच्या आत सुरुवात करावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. केंद्र सरकारच्या प्रयत्नांना यश, भगवान बुद्धांचे पवित्र पिपरावाहा अवशेष एकशे सत्तावीस वर्षांनंतर भारतात दाखल, प्रत्येक भारतीयासाठी हा अभिमानास्पद क्षण, पंतप्रधान. आणि रशियाच्या पूर्वेकडच्या द्वीपकल्पाजवळ शक्तिशाली भूकंप, रशियासह जपान आणि अमेरिकेतील हवाई.